राधे राधे मित्रांनो, तर मी चाललोय कॉलेजमध्ये स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यासाठी. आणि बाकीचे कुठे आहे? बाकीचे झोपले रूमवर, कारण ते म्हणे भारताला दीडशे वर्षानंतर स्वातंत्र्य भेटलाय, तर आजचे दिवस आराम करतो. आणि बाकीचे गेले रक्षाबंधनला घरी. मी बी घरी फोन केला होता की ताई येऊ का रक्षाबंधनला? ते म्हणे तू काही येऊ नको भाऊ, कारण तू पन्नास रुपये टाकतो आणि मोदी भाऊ तीन हजार रुपये टाकले खात्यावर, तर तू काही येऊ नको. तर मी चाललो आता कॉलेजला. तर तुम्हाला माहिती आहे आपली सुरुवात मंदिरापासून होते. तर देवदर्शन करून मी डायरेक्ट पोहोचलो आपल्या कॉलेजच्या गेटवर. अरे राम राम काका. आणि बघा आपली बिल्डिंग कशी बनतीये खतरनाक. आणि आपल्यासोबत आहे कंपनीचे मॅनेजर लोक. आणि विराज दादा लय खुश दिसतो ना भाऊ, राजा स्वातंत्र्य भेटलं का तुम्हाला? आलो ना भाऊ शेवटी झेंडावंदनच्या ठिकाणी. आणि तुम्ही बघू शकता आपला भारतीय झेंडा फडकलाय आणि अति सुंदर तो दिसतोय. चला रे भाऊ आता रॅलीमध्ये. विराज दादा म्हणतोय की आता लाडू बुंदी दिली पाहिजे आणि विक्रांत दादा डायरेक्ट दाळबट्टीचा भंडार मागतोय. अरे असं कसं चालन रे भाऊ, हीच का तुमची देशभक्ती? हो दिनू दादा, तुम्ही द्या जोरात घोषणा, आम्ही तुमच्या पाठीमागे म्हणतो.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
यो पाय आमचा सी आर कार्यक्रमाच्या ठिकाणी बराबर पुढे येतो तो. शांत बसा रे, झाडेक्सची लय मोठी डील चालू आहे. एक ग्रुप फोटो आणि एक मस्त पैकी रील शूट करून घेतले रे भाऊ. हा खतरनाक. आणि आता इथं फोन पे चेक करताय रे भाऊ, कोणी चहा पाजत नाही. विक्रांत दादा म्हणतो मी नाही पाजत, विराज म्हणतो माझं टाय पण नाही आलं. आणि शेवटी आपल्या सी आरनं चहा आपल्याला पाजली आहे. कार्यक्रम झालाय. जय हिंद.